जय जिजाऊ, जय शिवराय. मी दिनकर गरुड, मराठा कुणबी नोंद शोध सहाय्यक समिती परभणी तर्फे आपल्या विविध गावखेड्यातून आलेल्या समस्त मराठा बांधवांना आपल्यातर्फे आपण मदत मदत करत आहोत. तर आपल्यासोबत आज आहेत आपले सादोळकर सगळे सोयरे परमेश्वर दौलतराव सोळंके यांनी सादोळाच्या आणि माजलगावच्या परिसरामध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्यांचं काम आहे. आपण तर मी तर आता लाईव्ह येतो, पण यांचं बिहाइंड the curtain म्हणजे पडद्याच्या मागचं काम आहे, अतिशय प्रसिद्ध असलेले. आणि विशेष करून जे लोक आरोप करतात की की जी आरनुसार एकही सर्टिफिकेट निघालं नाही, आता सोळंके सर सांगतील. सोळंके सर, आपल्याला ओळख सांगा आणि पुढची सगळी हकीकत आपल्याला सांगायची आहे.
मी परमेश्वर दौलतराव सोळंके, मी एक दादाचा छोटासा कार्यकर्ता आहे आणि दादाच्या चळवळीत पहिल्यापासून आहे. आणि पहिलं जे दादानं जी आर आणलं आपल्या दोन तारखेचा, त्यानुसार मी पहिलं सर्टिफिकेट माजलगाव तालुक्यात काढलेलं आहे
बरं, जाधवचं.
जाधवचं.
ओके,
जा जगावांगीचे जाधव आहेत, आमचे दाजीच येते.
बरं, येस,
हां, आणि त्यांच्या गावातलं पहिलं सर्टिफिकेट जाधवचं निघालेलं होतं.
हां.
त्यांचं सर् शपथपत्र घेऊन आम्ही त्यांचं दाखल केलं आणि त्यांचं पहिलं सर्टिफिकेट मराठवाड्यात पहिलं निघालेलं आहे आणि त्याचे वाटपही झालेलं आहे.
बघा, वाटप जा म्हणजे जाधवांचं हैदराबाद गॅजेटनुसार निघालेलं आहे. तमाम जे दादांवर आणि आपल्या याच्यावर टीका करणारे आहेत ना आपलेच काही, आणि त्यांना ही गोष्ट महत्त्वाची की आणि जी आरनुसार निघालेले आहे. आणि हिंगोलीचं काल तीनच दाखवलेत निघालेले, परंतु हे एक असे बरेच आहेत निघालेले, पण त्यांचं अपडेट गेलेलं नाही आहे. मला एक सांगायचे सर, आमच्या परभणी आणि हिंगोलीमध्ये प्रस्ताव तर आम्ही दाखल केलेत, परंतु एस डी एम कार्यालयानं आमची एकही ॲक्शन आणखी गेलेली नाही.
हं.
कारण आपण काल अहवालामध्ये बघता एकूण सत्तर त्र्याहत्तरपैकी सत्तावीस स्वीकारलेत, त्याच्यामध्ये परभणी आणखी एकही नाही, निरंक दाखवले.
हं.
तर आपल्या बीडमध्ये माजलगावमध्ये कसं काम चालू आहे सर प्रशासनाचं?
चांगलं काम चालू आहे आणि प्रशासन आम्हाला चांगलं सहकार्य करत आहे. आम्ही ज्या दिवशी दाखल करतो त्याच्या दुसऱ्या दिवशी स्थानिक चौकशीसाठी पाठवल्या जाते आणि स्थानिक चौकशी होऊन आल्यानंतर
बरं, मग आमच्या परभणी आणि हिंगोलीमध्ये हे काम धीमं आहे बरं का, आणि हे आपल्याला समस्त मराठा सेवकांना हा मुद्दा उचलणे गरजेचं आहे.
हां,
आणि दुसरे एक की आत्तापर्यंत सर आपण किती जणांना शपथपत्र दिले, संमतीपत्र दिले?
मी आत्ता तुमच्याच जिल्ह्यामध्ये दिले, भरपूर हिंगोलीला दिले, तर परभणीला दिलेत, वसमतला दिलेत.
म्हणजे एक दहा पंधरापर्यंत दिले तुम्ही.
हां, दहा पंधरापर्यंत दिलेच.
ओके, तर धन्यवाद. आणि आपल्यासोबत आहेत आपले ढगे साहेब शेंद्र्याचे. मी कालच एक छोटासा व्हिडिओ टाकलेला आहे अवचार आणि ढगेंचा. त्यांनी इतकी तत्परता दाखवली, रात्री मला फोन केला आणि आज हजर आहेत. त्यांचं काम पण आता त्यांना संमतीपत्र घेऊन द्यायचं आहे. साहेब, आपण कसा संपर्क केला ढगे साहेब? आपली ओळख सांगा, गाव सांगा आणि दोन मिनटं.
आमचं आमचं नाव बबन बबनराव बालासाहेब ढगे, अ, तालुका ब सेंद्रा पर सेंद्रा.
तालुका जिल्हा परभणी.
हां, आणि आम्ही एम ई सी ग्रुपवर असल्यामुळं यांचा व्हिडिओ बघितला सकाळी.
येस.
लगेच मी त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि लगेच ते म्हणले मेडिकलला बारा वाजता या.
हां.
लगेच आलो मी मेडिकलला.
आणि असे बऱ्याच मला आव्हान करायचं आहे आपल्या समस्त मराठ्यांना की आज अ, सोळंके साहेबांना पण ज्यांना शपथपत्र दिलेत त्यांनी पण आणखी दाखल केले नाहीत. आणि ढगे साहेब जसं म्हणतायत, आता तत्परता एवढी दाखवली तर तत्पर राहा, दाखल करा.
हं.
दादांनी काय आदेश दिला आहे की आपल्याला शपथपत्र घेऊन, संमतीपत्र घेऊन दाखल करायचे, पुढचं पुढं मी बघून घेतो. आपण पहिले दाखल तर करा ना, सुरुवात करा मराठा खासऱ्यांपासून, एकोणीसशे एक्कावन्नच्या जनगणनेपासून. बाकी पुढे आहेत मराठा सेवक आपल्याला मदत करायला खंबीर खूट. आणि सगळ्यांना विनंती एकदा पुनश्च की आपण लवकरात लवकर तत्पर व्हा आणि मला कॉन्टॅक्ट करण्यासाठी आपण तहसील कार्यालयात येऊ शकता किंवा माझा व्हॉट्सअप नंबर आहे अठ्ठ्याण्णव साठ एक्कावन्न चाळीस चौवेचाळीस. सर, तुमचा नंबर सांगा एकदा.
सत्याऐंशी सहासष्ट पन्नास त्रेपन्न तेवीस.
माजलगाव सोळंके कंपनी.
माझं सोळंकी.
ओके, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.